चला घ्या. या गोऱ्याचा यार चालू आहे असं एकच जण धरा आता पुढे इथे धरा.
बघा मित्रांनो, या वासराचा व्यवहार चालू आहे.
आजच आहे वासरू.
आदत आहे.
पंचेचाळीसला मागताय. वासरू घे.
बघा मित्रांनो, दुधाचे दाते वासराचा माप पहा, मोठ्या मापाचं वासरू आहे.
बरं चला बोला, मी सांगितलं तुम्ही दिले नाही. किती कमी मागो आम्हाला राग नाही, आम्हाला राग आम्ही देतो. आमच्या नावावर आले ना वापस नाही, ठेप्याने बोला वापस नाही.
इसका चल रहा है क्या? वरून पाच हजार एकच शब्द
तेवीस हजार द्या. ए तिकडे घे. हा आपलं घ्या.
पाच हजार बस. आमची तेवढी इच्छा आहे, आम्हाला चाळीस मध्ये जाऊ राहिला, चाळीसच्या पुढे
एकवीस हजार द्या. हे अल्ताफ वासरू पानाव.
पाहिलं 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 वासराला काही पाहायचं काम नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
जाते का
जाते गाव.
तिकडूनच जोड नेली ना तुमच्या भावाकडून.
कवा नेलती ती?
दोन हप्ते झाले तिला. त्यांच्याकडे पटाना आम्हाला
नाही ना फोन हा
बदली का सेठ?
बदलाय नाही नाही. इकडे आण. कशाला निवड आले, इकडे आणा ना.
हा बरं
त्याच्यावर बदलाय. ते पाच हजार सांगता, मी एकवीस हजार सांगतो.
बरं.
आपल्या ते जाते गाव कोणतं गाव?
जाते का
जाते
जाते का
जाते गाव वाकल्याचे आणि आपल्या नावावर आले वापस नाही.
नाही? बदल्याचं वासरू बघताय शेठ.
हा इकडचा सफेद अंगावर पातळ आहे हो.
असाच येतो,
हॅलो बरं वीस हजार,
काहीच नाही, शब्द नाही, नाही डायरेक्ट बोलून टाकलं
बरं अठरा हजार, बरं किती देता?
तेवढं फायनल जाऊ दे पाच मध्ये फायनल.
फायनलला तीन वेळा केव्हा लागतं आता, पहिले सहा वेळा होतं.
हा ते खेळावं लागलं. आम्ही आधी खेळून जायले, आम्ही फायनल आम्ही फायनल खेळून जायले, त्याच्यात हारलो. आता परत हा
फायनलचा व्यवहार आहे, त्यांनी गट पास केलेला आहे,
हम्म
पास केला, टाकलेला आहे, टाकला,
म्हणजे पहिला शब्द टाकलेला आहे. गट पास केला म्हणजे पहिला शब्द टाकला.
टाकला.
अजून दोन शब्द बोलले ना तर व्यवहार होणार आहे.
व्यवहार होणार.
मी त्यांना अठरा हजार वरून सांगितलं त्यांचा बैल देऊन, आणि ते म्हणता पाच हजार, म्हणजे फरक तेरा हजाराचा आहे.
हा जवळ आहे आमचा बी गोरा चांगला आहे.
आता जवळ आहे, त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण येणार देणार म्हणजे देणार शंभर टक्का.
हा देणार.
आम्हाला सारखी
बरं दादा मी काय म्हणतो, हे बघा शेवटी बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही, बरोबर? मी म्हणतो एवढे, तुम्ही म्हणता एवढे, काही होणार नाही. आपल्या दोघांना जुळून घ्यायचंय.
ते तर आहे.
बरं पंधरा,
नाही आमची इच्छा होती तेवढी माग, आम्ही एक फायनल करून टाकला लगेच.
आमचं असं एका शब्दावर बोलत चेष्टा करीत नाही आपण जनावर.
बरं बोला बरं.
नाहीला औषध नाही बरं. हा नाहीला कुठंच नाही मग.
नाही नाही तर औषधच नाही.
हा नाहीला नाही, आपण देणार म्हणजे देणार. आता हा कुठे भेटणार आहे तुम्हाला पस्तीस ला आणि तीस ला? हा कुठे भेटणार आहे पस्तीस ला आणि तीस ला?
आम्ही वाढून देऊ
करा तुमचा विकून टाका, चाळीस ला घेऊन जा, जा तुमचा विकून टाका, घेऊन जा चाळीस ला.
आता. याच आहे ना आमचं.
मी ना चुकून बोलत नाही आणि व्यवहार मोडत नाही, गिरायकाच्या जवळ येतो मी.
ते तर आहे नाही काय.
हा बरं, मी काय, तुमचं नाव काय पूर्ण?
पुंडलिक पुंडलिक जगन्नाथ कासा.
पुंडलिक जगन्नाथ कासार.
पुंडलिक जगन्नाथ कासार.
यांना गोरा द्यायचा आहे पंधरा हजार वरून मी सांगितले, ते पाच सांगताय.
हा.
राम राम.
सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
राम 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 राम.
असं आहे का?
मागच्या हप्त्याला पण आले होते कासार साहेब.
हा,
हे आता किती म्हणले तुम्ही? पंधरा, ते पाच म्हणताय.
मी त्यांना एकवीस म्हणलो होतो, एकवीस चे पंधरा म्हणलो.
नाही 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 आम्ही फायनल करून टाकलं.
शेठ हा गोरा मागताय, म्हणलं चाळीस ला न्या मग असा.
ते कसं आहे, आम्हाला जोड लावायचा.
बरोबर बरोबर बरोबर
आम्ही जास्त बोलते नाही, तुम्हाला माहिती आपलं. ते त्या दिवशी व्यवहार केला दोनच शब्दात केला.
असं आहे का?
बरोबर बरोबर
हा
बरं पंधरा
बरं दादा, बरं त्यांचे तुमचेही पंधरा खोटे आणि त्यांची पाच खोटे.
नाही ना, आम्ही सांगून टाकलं फायनल. नाही नाही नाही
या दोन मिनिटं फक्त व्यवहारानं व्यवहार होणार आहे.
कासार साहेब द्या हो.
तुम्हालाही मनापासून घ्यायचा आहे. हात द्या, हात दाखवा.
काय करू
नाही
जाऊ द्या.
नाही.
कोणता तो नका विचारू, तो किती रुपयाला विकल, तो तर का नाही इथं विकल, पण इथंच जरा.
तरी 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 अंदाज असं आहे का?
हो, सफेद बसतोय.
असं आहे का?
हा बुरा गावाचा या रुपयाच्या भावाचे घेतले होते का?
हा हा, मग ये बी येणे रुपयाचे भावचे ना हो.
हा इथं जरा असं आहे का? बरं ठीक आहे, जाऊ
मग मग आता काय करता, आता काय करता काय?
द्या.
बर बोला.
सांगितलं आम्ही नऊ.
बरं जाऊ द्या, तुम्हाला द्यायचा असतो टाका असे ना दादा, सोडा तुम्ही द्या. बरं या तर इकडे शेवटी शेट.
बरं बोलू का?
हा या इकडं, या इकडे देऊनच टाका द्या त्यांना.
बरं या इकडे.
पंधरा हजार सांगितले, पंधरा कोणी देत नाही आपल्याला.
त्यांची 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 जोड सारखी राहिली, बरं.
नाही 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 याच्यावर नाही चालत आम्हाला, याच्यावर नाही चालत शेट.
तो ना सारखा होतोय.
काल थोडं आम्हाला नाही नाही गरम पडतो आम्हाला.
बरं थोडंफार बोला ना.
दलके मग आता तुमच्या मागाचे आम्ही तुम्ही
अहो सगळं,
अरे द्या तर खरी नावाच्या शब्दाला.
उलट तुम्ही करून द्यायला पाहिजे होतं ते आता.
अरे हो ना मग आता तुम्ही का हो, म्हणजे मी आलो म्हणून का चुकी झाली का?
चला आता नाही ना नाही करा करा.
नाही, मी आलो म्हणून चुकी झाली. तुम्ही दहा आणि अकरावर बी करणार होते मग, पण मी तुम्हाला बघितलं म्हणून आलो तुमच्या जवळ.
नाही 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 करणार, नाही करणार आम्ही. नाही नाही
हात द्या दादा, किती बोललं तर ते जे हे नऊ हजार रुपये घ्यायचे.
नाही नाही नाही
दोन मिनिटं दोन मिनिटं नाही म्हणू नका, नाहीला औषध नाहीये मग.
चालतं नाही नाही आम्ही फायनल पाच हजार करून टाकले त्याचे, बोलायचं काम नाही ठेवलं.
हा एखाद्या शब्दाला किंमत आहे.
आता आमचा बी गोरा सांग, तो बी गोरा तुमच्या दोनच नेले ना.
फक्त काय बोलून घ्या. अरे हो ना, आहे ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय, आम्ही थोडी नाही म्हणतोय.
आम्हाला फक्त त्याला जोड लावायचं, बाकीचे काही नाही.
पण तुमची इच्छा नाही आहे का?
नाही
बर
या फिरून काय हरकत नाही.
पाच पाच मध्ये पाच
आपण पंधरा सांगितले, त्यांनी नऊ सांगितले आणि व्यवहार एकदम जवळ होता, पण त्यांची इच्छा नाही दिसत,
एखाद्या हजार रुपयाचा फरक असता तर ती गोष्ट वेगळी.
मारे समजाव. हा
त्यांची इच्छा नाही तर मग आता काही बोलू शकत नाही आपण.
नऊ म्हणल्यावर नाही.
काही विषय
तुम्हाला चांगला माल
तुमच्या जवळचा असला तर पाहू एखादा.
पण सात हजार शंभर द्या, चला जाऊ दे.
नाही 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 सहा नाही हो.
नाही नाही म्हणू नका. हे फक्त
अकरा हजार दिला दिला, जाऊ द्या, दिला. या इकडे नाव सांगा तुमचं. या इकडे नाव सांगा.
पुंडलिक जगन्नाथ गोरा
गोरा धरा, गोरा धरा.
पुंडलिक जगन्नाथ कासार.
कासार.
पुंडलिक जगन्नाथ कासार त्यांचा बैल घेऊन सात हजार शंभर घेतलेले.
जाते. कासार.
सात हजार शंभर.
छोटू शेट शेटू शेट जाऊन घेतला होता त्यांनी मागच्या पंधरा दिवसाला.
गाडाला चालू आहे ना पण
हा,
काही विषय नाही, गाड्याला चालतो. ही लाईन लावा लागते दोन चार दिवस, आमच्या घरचे नाही, मी मोकळं सांगतो.
नाही, नाही ते
सर्व चालता, गाड्याला वकराला बी चालता, लाईन लावा लागते.
त्यांचा बदला होता का शेठ?
आधात बच्चा आहे तो. हा आधात दिले. अकरावर बी झाला नसता आपण आहे ना, आपण गिरायकाला वापस नाही पाठवते आज. कोणत्याही गिरायकाला वापस नाही, किती तोटा येऊ द्या, आजच्या दिवस वापस नाही म्हणजे नाही.
नाही.
दिल्या घरी
सुखीरा.
द्या, चला.